नमस्कार श्रोत्यांनो, आपलं सर्वांचं आमच्या चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आता आमचं ठरलं या सदरामध्ये आपण नगरपालिका या संदर्भातल्या मुलाखती घेतो. या मुलाखतीमध्ये नगराध्यक्षाची मुलाखत असेल आणि नगरसेवकाची मुलाखत असतील, असं हे सदर आहे. आता आमचं ठरलं या सदरामध्ये आज आपण ज्यांची मुलाखत घेतोय त्यांच्याशी आपण चर्चा करणार, त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार की त्यांचा प्रभाग क्रमांक जो आहे त्यामध्ये विकासाची त्यांची भूमिका कशी आहे, त्यांचा विचार कसा आहे, त्या राजकारणात आले कसा आणि त्यांनी निवडणूक लढण्याची भूमिका कशी घेतली याविषयी आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम ताई, आमच्या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत.
धन्यवाद.
सुरुवातीला आपलं नाव आपण सांगा.
माझं नाव चंद्रभागा निलेश काळे.
अच्छा, आपण कोणत्या वार्डामधनं नगरपालिकेची निवडणूक लढताय?
मी प्रभाग क्रमांक 1 मधून निवडणूक लढवित आहे.
अच्छा, तर मला सांगा, निवडणूक लढवण्याचा विचार हा जो आहे हा तुमच्या मनामध्ये नेमका आला कसा?
हां, मी प्रभागामधल्या समस्या पाहून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरली.
रिंगणामध्ये उतरलेला आहे.
हां.
अच्छा, मला सांगा ताई की प्रभागामधल्या समस्या ज्या आहेत त्या तुम्ही सोडवणार आहेत, परंतु तुमचा एक जो व्हिजन आहे, दृष्टिकोन आहे, कोणकोणत्या सुविधा तुम्हाला तुमच्या प्रभागामध्ये ओढून आणण्याची इच्छा आहे ते आमच्या श्रोत्यांना सांगा.
हो. माझ्या प्रभागामध्ये नळाचं स्वच्छ पाणी सुद्धा येत नाही.
हा,
रस्ते सुद्धा चांगले नाही आहे.
अच्छा, हा हा, अच्छा, साफसफाईचा काही प्रश्न आहे का?
अर्धे आहे तयार झालेले, अर्धे नाही आहे. साफसफाईचे कचरा टाकायला जागा नाही आहे. मी आधी पण बोललेली एका चॅनलमध्ये की कचरा टाकायला जागाच नाही आहे.
अच्छा अच्छा अच्छा
आता 4 दिवस झाले कचऱ्याची गाडी सुद्धा आली नाही.
अच्छा, म्हणजे नियमित कचऱ्याची गाडी येत नाही, साफसफाईवाली मंडळी येत नाही.
नाही, त्यांना फोन लावा लागते की आमच्या इकडे या.
अच्छा अच्छा, तर त्या सर्व समस्या सोडवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करणार आहात.
आणि
या शिवाय काही नवीन उपक्रम तुमच्या डोक्यामध्ये आहेत का?
हो, नवीन उपक्रम असे आहे की जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांना बसण्याची सुद्धा सुविधा नाही आहे आमच्या प्रभागामध्ये.
हा हा, अच्छा अच्छा,
तर त्यांना बसण्यासाठी बाकडे, ओपन प्लेसमध्ये सुद्धा त्यांना बसण्यासाठी बाकडे आणि लहान मुलांसाठी खेळणे, परत ओपन प्लेसमध्ये ज्या सुविधा होतील त्या आम्ही करू.
हा, अच्छा अच्छा, हा हा, अच्छा. मला काही तरुण मुलांसाठी किंवा महिलांसाठी काही वाचनालयाचा वगैरे विचार आहे का तुमच्या डोक्यामध्ये?
हो आहे ना.
अच्छा,
आम्हाला आता वाटते आता हे आपले मुलं मेहकरमधले घरी अभ्यास होत नाही, तर बाहेरगावी शिकायला चालले, तर त्यांना मग आपल्या कॉलनीमध्ये जर एखादं वाचनालय मुलांसाठी जर उघडलं तर ते चांगलंच होईल ना.
बाहेर पडले. अच्छा, हा हा हा, अच्छा, वाचनालय उघडण्याचा तुमचा विचार आहे. त्या वाचनालयामध्ये धार्मिक पुस्तकं राहतील की कोणते पुस्तकं राहतील की स्पर्धा परीक्षेचे राहील, कसे असेल?
हो. नाही, त्याच्यामध्ये पूर्ण पुस्तकं राहतील, धार्मिक सुद्धा राहतील, मुलांचे राहतील, लहान मुलांचे सुद्धा राहतील त्याच्यामध्ये, आणि जे स्पर्धा पेपर देतील त्यांचे सुद्धा राहतील.
हा हा, अच्छा, हा, म्हणजे स्पर्धा परीक्षा, बाल साहित्य, सर्व प्रकारचं धार्मिक साहित्य त्यामध्ये उपलब्ध राहील, जेणेकरून तुमच्या प्रभागामधल्या सर्व मुलांना वाचनाची आवड लागेल आणि स्पर्धा परीक्षेसाठी त्यांची तयारी चांगल्या पद्धतीने होऊ शकते.
हां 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 आवड निर्माण.
काही आपल्या चॅनलच्या मुलाखतीच्या माध्यमातून आपण काही सांगू इच्छिता का?
मी एवढं सांगू इच्छिते की मला जनतेला एवढंच बोलायचं आहे की त्यांनी मला भरभरून आशीर्वाद द्यावा आणि त्यांची सेवा करण्याची मला एक संधी द्यावी.
मित्रांनो, या ठिकाणी आपण आदरणीय ताईची मुलाखत घेतली. आपल्याही सर्व जे काही उमेदवार आहेत त्यांच्याही मुलाखती आम्ही घेणार आहोत. खरं म्हणजे या मुलाखतीच्या माध्यमातून आम्ही आपला जो व्हिजन आहे नगर विकासाच्या संदर्भातला किंवा तुमच्या वार्डातील विकासाच्या संदर्भातला, तो लोकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करतोय. अर्थात त्यासाठी आपण सर्वांनी आमच्याशी संपर्क करणं आवश्यक आहे. आम्ही तुमच्या मुलाखतीसाठी तयार आहोत. ताईंनी त्यांचा अमूल्य वेळ दिला त्याबद्दल ताईंचे आमच्या चॅनलच्या वतीने खूप खूप मनपूर्वक धन्यवाद. नमस्कार.